श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे एकोणावीस ऑगस्ट आणि या दिवशी नारळी पौर्णिमा आहे. तसेच उद्या तिसरा श्रावणी सोमवार देखील आहे. तसेच रक्षाबंधनचा सण देखील उद्याच आहे. या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायचीच आहे, पण त्याचसोबत भगवान भोलेनाथांची पूजा आपण या दिवशी करायची आहे. तर या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. तर आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी तसेच रक्षाबंधनच्या दिवशी काही चुका चुकूनही करायच्या नाही. मग रक्षाबंधनच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही भाज्या बनवायच्या नाही. तसेच आपण विशिष्ट पदार्थांचे सेवन देखील करत असतो, तर त्यामध्ये काही पदार्थांचे सेवन करायचे नाही. तसेच आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या आपण या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. तसेच भेटवस्तू म्हणून देखील आपण बहिणीला या वस्तू द्यायच्या नाही. तर या दिवशी कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता हा दिवस म्हणजे रक्षाबंधन देखील याच दिवशी आहे. तर या दिवशी आपण अंघोळ केल्यावरती काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही, कारण की आपल्याला भावाचे औक्षण देखील करायचे असते. तसेच भगवान भोलेनाथांची पूजा देखील करायची आहे. आणि जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत नाही. काळा रंग हा वर्ज्य करत असतो. अगदी या दिवशी आपण काळ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा काळ्या रंगाची टिकली असतील ती देखील आपण लावायची नाही. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये या सर्व गोष्टी विसरून जात असतो. परंतु हा तिसरा श्रावणी सोमवार आहे आणि हा भोलेनाथांचा वार आहे. या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही घालायचे नाही. पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या आई किंवा वडीलधाऱ्यांशी वाद घालत असाल, त्यांचा अपमान करत असाल तर चंद्रदोष निर्माण होतो. चंद्रदोषामुळे आपल्या घरातील सुख आणि समृद्धी निघून जात असते. पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव जास्त असतो, कारण या रात्री तो आपल्या पूर्ण कलांनी चमकतो. अशा स्थितीत चंद्राची पूजा करावी, जेणेकरून त्याच्याशी संबंधित दोष दूर होतील. चंद्रबलामुळे धन, सुख आणि शांती आपल्याला मिळते. चंद्र पौर्णिमेच्या दिवसाची देवता आहे आणि भगवान शिव हे त्याचे दैवत आहे. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे भगवान शिवाचा अपमान होणार नाही याची काळजी आपण या दिवशी घ्यायची आहे. शिवजींच्या अपमानाने सर्व काही बिघडेल, त्यामुळे आपण या दिवशी भगवान शिवशंकरांची जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण करायची आहे. आता या दिवशी रक्षाबंधन आहे. प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते, पण राखी बांधताना आपण काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. राखी ही तुटलेली राखी किंवा खंडित झालेली राखी आपण घ्यायची नाही. मग अगदी राखी असेल तिच्यामध्ये खडे पडलेले असतील तर अशी देखील राखी आपण आपल्या भावाला बांधायची नाही. आपण घाई गडबडीमध्ये राखी घेतो, मग तेव्हा आपल्या या गोष्टी लक्षात येत नाही.
तसेच ज्या पण राखीवरती देवतांचे चित्र असतील किंवा देवतांची चिन्हे असतील तर अशी राखी देखील आपण आपल्या भावाला बांधायची नाही. आपल्याला जेव्हा भावाला राखी बांधायची असते त्याच्या अगोदर आपण प्रथम देवतांना राखी बांधायची आहे आणि त्यानंतरच आपण आपल्या भावाला राखी बांधावी. कोणत्या देवतांना प्रथम राखी बांधावी याबद्दलचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. आता या रक्षाबंधनच्या दिवशी आपण काळ्या रंगाची किंवा गडद निळ्या रंगाची राखी देखील भावाला आपण बांधायची नाही. मग तुम्ही सोनेरी रंगाची, लाल रंगाची किंवा चॉकलेटी मरून रंगाची या राख्या तुम्ही भावाला बांधू शकता. तसेच काही राख्यांवर विचित्र असे प्राणी असतात, हिंसक प्राणी असतात, मग आपण छोट्या मुलांना अशा राख्या घेत असतो, तर अशा राख्या देखील आपण चुकूनही घ्यायच्या नाही. राखी अगदी साधी सिंपल असली तरी पण चालेल. जुन्या काळामध्ये साध्याच राख्या होत्या, पण त्यांचे महत्त्व देखील खूप होते. आताच्या काळामध्ये भरपूर प्रकारच्या राख्या बाजारामध्ये मिळतात, तर आपल्याला साधी सिंपल राखी घ्यायची आहे, पण त्याच्यावरती कोणत्याही देवतेचं चित्र नसावं, तसेच हिंसक प्राणी नसतील अशीच राखी आपण आपल्या भावासाठी घ्यायची आहे. आता आपण अशा काही वस्तू आहे की ज्या भेटवस्तू म्हणून बहिणीला आपण चुकूनही द्यायच्या नाही. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की कोणीही चाकू, तलवार किंवा धारदार वस्तू भेट म्हणून देऊ नये. असे केल्याने तुमच्या नात्यामध्ये दुरावा येतो व बहिणीचे देखील आर्थिक नुकसान होते, कुटुंबात कलह हा वाढू लागतो. तसेच आता भरपूर भाऊ बहिणींना घड्याळ म्हणून गिफ्ट देतात. वेळ पाहण्यासाठी प्रत्येकजण घड्याळ वापरतो. तुमचे चांगले किंवा वाईट दोन्ही काळ याच्याशी जोडलेले आहेत. वास्तुतज्ञ सांगतात की तुम्ही कोणालाही घड्याळ भेट म्हणून देऊ नका, याचा नकारात्मक परिणाम तुमच्या भाग्यावर होतो. याशिवाय जेव्हा तुम्ही एखाद्याला बंद घड्याळ गिफ्ट करता तेव्हा समोरच्याचा वेळ खराब होतो. आपण जर आपल्या बहिणीला घड्याळ गिफ्ट दिले तर बहिणीचे देखील नुकसान होत असते आणि आपले देखील नुकसान होत असते. आपण नेहमी धर्माला सर्वांपेक्षा श्रेष्ठ मानतो आणि प्रत्येक धर्माशी संबंधित देवी देवतांच्या मूर्ती, चित्रे किंवा प्रतिकात्मक वस्तू भेट देणे शुभ मानतो, परंतु वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून असे करणे अशुभ आहे. वास्तुशास्त्रानुसार देवाच्या मूर्ती किंवा चित्र घरात असल्यास त्यांची प्रतिष्ठापना करण्यापासूनच त्यांची काळजी घेण्यापर्यंत सर्व नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे. आणि जर एखाद्या व्यक्तीने हे केले नाही तर त्याचा त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावर नकारात्मक परिणाम होतो आणि ही वस्तू भेट म्हणून मिळाली तर देणाऱ्यावरही त्याचा वाईट परिणाम होतो. म्हणूनच देवी देवतांच्या मूर्ती किंवा चित्र कोणालाही भेट देऊ नका. जर तुम्हाला वाटत असेल की समोरची व्यक्ती त्याची काळजी घेण्यास सक्षम आहे तरच अशी भेटवस्तू देऊ शकता. आपण शक्यतो तरी माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायची नाही. मग चांदीची मूर्ती असेल किंवा दुसरं कोणतेही माता लक्ष्मीचा फोटो असेल, आपण जर असे केले तर आपल्या घरामधील लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य हे येत असतं.
त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अगदी तुम्हाला बहिणीला गिफ्ट द्यायचे असेल तर तुम्ही एखादी साडी देऊ शकता किंवा दुसरे काही गिफ्ट म्हणून दिले तरी पण चालेल, पण या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. धार्मिक मान्यतेनुसार जे घर स्वच्छ असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते, परंतु सूर्यास्तानंतर साफसफाई करण्यास मनाई आहे. संध्याकाळी किंवा रात्री झाडू मारल्याने माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. त्यामुळे आपण या पौर्णिमेच्या दिवशी रात्री झाडू मारला तरी पण तो कचरा आपल्याला घराबाहेर हा काढायचा नाही. तसेच पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही मांस, मद्य याचे सेवन आपल्याला करायचे नाही. तसेच लसूण आणि कांदा हा तामसिक आहारामध्ये मोडतो, त्यामुळे अगदी लसूण आणि कांदा याचे सेवन रक्षाबंधनच्या अगोदरच्या दिवशी देखील करू नये आणि रक्षाबंधनच्या दिवशी देखील आपण लसूण कांदा याचे सेवन करायचे नाही. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही निघून जात असते. तसेच या दिवशी आपल्याला वांग्याचे भाजीचे सेवन देखील करायचे नाही. पौर्णिमेच्या रात्री पूजा करताना चुकूनही देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. तुळशीची पाने ही भगवान विष्णूंना प्रिय आहे. माता लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण केल्यास तुमच्या प्रगतीवरती परिणाम होतो. तसेच पौर्णिमा किंवा रात्री जेवणात दही हे आपल्याला चुकूनही खायचे नाही, यामुळे धनहानी होण्याची दाट शक्यता असते. यासोबतच आरोग्याशी संबंधित देखील अनेक समस्या या उत्पन्न होत असतात. त्यामुळे आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी दही हे चुकूनही खायचे नाही. अगदी तुम्ही दूध खाऊ शकता किंवा तुम्ही माता लक्ष्मीसाठी या दिवशी तांदळाची जर खीर बनवली तर माता लक्ष्मी ही अत्यंत प्रसन्न होत असते. ज्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी खीर बनवले जाते त्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरातील झाडू, तांदूळ, मीठ, साखर या गोष्टी देखील आपण कुणालाही द्यायच्या नाही. असे केले तर आपल्याच घरामधील लक्ष्मी ही निघून जाईल व अलक्ष्मीचा वास होईल. पण या दिवशी जर दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसेच जाऊ द्यायचं नाही. मग तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी किंवा दूध दिले तरी पण चालेल, पण ती व्यक्ती देखील आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. मग एखादा प्राणी असेल तर मुकाजीवाला आपण या दिवशी एक चपाती, गूळ आणि थोडीशी हळद टाकून अशी चपाती खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होत असतो व दुःख व दारिद्र्य आपल्या घरापासून दूरच राहतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.